पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही सूर्य आम्हा.
ही प्राचीन भारतीय शिक्षण पद्धती असून ती ज्ञान, संस्कार, आचरण व जीवन कौशल्ये शिकवणारी सर्वांगीण पद्धत होती. ही एकलव्याला विचारले, तू हे कोणाकडून शिकलास? एकलव्याने नम्रपणे उत्तर दिले, आपणच माझे गुरु आहात. मी तुमची मूर्ती बनवून तिची पूजा करत स्वतःच शिकलो. द्रोणाचार्य यांनी एकलव्याची गुरुभक्ती पाहून त्याचे मनोधैर्य वाढवले आणि त्याला त्याचे हाताचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून मागितला मागितले. एकलव्याने तेही आनंदाने दिले. या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायला मिळते? आज मी तुम्हाला आज गुरुपौर्णिमा निमित्त मी.
माझ्या गुरूंना वंदन करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, आकाश पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, आकाश पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कोणी दगड झोपला पहाड, तुझी बाजूला दैवाचा सहारा. नाही कोणी दगड झोपला पहाड, तुझी बाजूला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव.
माझे नाव स्वरा मिलिंद चौधरी. मी इयत्ता तिसरी शिकते. मी तुम्हाला साने गुरुजींची माहिती सांगणार आहे. साने गुरुजी हे एक महान लेखक, शिक्षक, समाजसुधारक, स्वातंत्र्य सेनानी होते. साने गुरुजींचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांचे
लहानपणी त्यांना श्याम असे म्हणत. एकदा श्याम अंघोळ करून आला. आईने श्यामचे अंग पुसले. तेव्हा श्याम आईला म्हणाला, आई, माझ्या पायाचे तळवे अजूनही ओले आहे. त्यांना
मला सचिन तेंडुलकर व रमाकांत आचरेकर सर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे.
तुमच्याकडे बघितल्यानंतर मला त्याचा प्रत्यय नक्कीच आला. तुमच्याकडनं तुमचे शिक्षक खूप छान मेहनत घेऊन करून घेतात आणि असंच तुमच्या अभ्यासाच्याही बाबतीत असणार याची मला आता खात्री झाली.
सगळ्यात पहिल्यांदा मी आज ज्या ज्या मुलांनी इथे सादरीकरण केलं गुरुपौर्णिमेनिमित्त त्या सगळ्या मुलांचं कौतुक करते आणि त्यांची ज्यांनी ज्या शिक्षकांनी तयारी करून घेतली, म्हणजे तुमच्या ताई दादांनी ज्यांनी तयारी करून घेतली त्यांचं पण कौतुक करते. एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजवूया.
जर यांना धन्यवाद मानायचे राहिले असतील तर आपण आज आत्ता इथे मनातून मानून घेऊया आणि मग घरी गेल्यावर त्यांना नमस्कार करायचा आहे. सगळ्यांनी डोळे उघडा. छान वाटलं ना? मग असंच स्वतःला शांत करायला शिकवलं पाहिजे. आजच्या या कार्यक्रमामध्ये खूप छान सादरीकरण केलं. ज्या ज्या मुलांनी इथे सादरीकरण केलं त्या सगळ्यांना शाब्बास शाब्बास शाब्बास. तुमच्या ताईंनी इथे तयारी करून घेतली, ताईंसाठी पण शाब्बास शाब्बास शाब्बास.